मुंबईला लागून असणारा निमशहरी आणि आदिवासी अशा अजब संमिश्रणातून तयार झालेला Palghar Loksabha मतदारसंघ दोन हजार नऊच्या लोकसभा पुनर्रचनेनंतर तयार झालेल्या या नव्या नवख्या मतदारसंघात प्रस्थापित पक्षाच्या राजकारणाला टक्कर देण्यासाठी वसई विरार आणि आजूबाजूच्या पट्ट्यात प्रभावी असणाऱ्या बहुजन विकास आघाडी हा पक्ष मैदानात उतरला. चिन्ह होतं शिट्टी. पहिल्याच निवडणुकीत काँग्रेस, भाजप, शिवसेना यासारख्या पक्षांना पाणी पाजून बहुजन विकास आघाडीने पालघरमध्ये शिट्टी वाजवून आपला पहिला खासदार दिल्लीत पाठवला. यानंतरच्या निवडणुकींचा निकाल जरी बदलत गेला असला तरी शिट्टीनं विरोधी उमेदवारांच्या शिट्ट्या गुल केल्या एवढं मात्र नक्की. मुंबईसारख्या अवाढव्य शहराचा एक भाग असताना दुसरीकडे आदिवासी असल्याचा जिवंत खुणा जपणाऱ्या पालघरमध्ये यंदा कुणाला कौल आहे? पक्षीय फाटाफुटीच्या राजकारणात अपक्ष आणि लहान मोठ्या पक्षांचं अस्तित्व संपलेलं असताना पालघरमध्ये बहुजन विकास आघाडी हा पक्ष अजूनही इतका प्रभावी का ठरतोय? Mahayuti मधील शिंदे गट आणि भाजपमध्ये या जागेवरून रस्सीखेच का सुरू आहे? या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरं जाणून घेऊयात लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमध्ये. नमस्कार, मी तेजश्री आणि तुम्ही पाहताय Hello Maharashtra. वसई आणि नालासोपारा हे निमशहरी विधानसभा मतदारसंघ Palghar मतदारसंघात आहेत, तर उर्वरित चार मतदारसंघ हे आदिवासी बहुल आहेत. यामध्ये डहाणूमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे विनोद निकोले आमदार आहेत, तर विक्रमगडमधून राष्ट्रवादीचे सुनील भुसरा, पालघरमधून शिवसेना शिंदे गट श्रीनिवास वनगा, बोईसरमधून बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील, नालासोपारातून बवियाचे क्षितिज ठाकूर आणि वसईतून बवियाचे हितेंद्र ठाकूर हे आमदार आहेत. या मतदारसंघात काँग्रेसची ताकद मोठ्या प्रमाणात नाही, तर शिवसेनेतील फुटीनंतर शिंदे गटाची ताकद ठाकरे गटाच्या तुलनेत अधिक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये भाजपमुक्त असणाऱ्या मोजक्या जिल्ह्यांमध्ये पालघरचाही समावेश होतो, कारण या मतदारसंघात भाजपचा एकही आमदार नाहीये. त्यामुळे पक्षीय बलाबल पाहता निम्म्या मतदारसंघावर म्हणजे तीन आमदार आपल्याकडे असल्याने बहुजन विकास पक्ष पालघरमध्ये बाहुबली ठरतो. गेल्या तीन दशकांपासून आमदार हितेंद्र ठाकूर यांचा बहुजन विकास आघाडीची वसई विरार शहरावर निर्विवाद सत्ता आहे. लोकसंख्या आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीनेही वसई विरार हा मोठा असल्याने या शहरांची जिल्ह्याच्या राजकारणात मोठी भूमिका असते. दोन हजार नऊ ला जेव्हा हा मतदारसंघ अस्तित्वात आला तेव्हा झालेल्या पहिल्याच निवडणुकीत बहुजन विकास आघाडीने करिश्मा करून दाखवला. अवघ्या पंधरा दिवसांपूर्वी बळीराम जाधव यांची उमेदवारी जाहीर करून लोकसभेत दणदणीत विजय मिळवण्याचा विक्रम शिट्टीने केला होता. दोन हजार चौदाच्याही Palghar Loksabha निवडणुकीत हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीचे माजी खासदार बळीराम जाधव तर Mahayuti कडून भाजपचे दिवंगत खासदार चिंतामण वनगा यांच्यात प्रमुख लढत झाली होती. या लढतीत भाजपचे चिंतामण वनगा यांचा दोन लाखापेक्षा जास्त मताधिक्याने विजय झाला. पण मोदी लाटेतही शिट्टीने घेतलेल्या मतांनी बहुजन विकास आघाडीवरचं पालघरवासियांचं प्रेम आटलं नसल्याची पोचपावतीच दिली. मात्र खासदार चिंतामण वनगा यांच्या अकाली निधनामुळे रिक्त झालेल्या Palghar च्या मतदारसंघावर दोन हजार अठरा साली पोटनिवडणूक झाली. या पोटनिवडणुकीत भाजपाने राजेंद्र गावित यांना काँग्रेस पक्षातून आयात केले व राजेंद्र गावित हे भाजपच्या तिकटीवर पोटनिवडणुकीत विजयी झाले. मात्र एकाच वर्षात राजकारणात बऱ्याच उलथापालथी पाहायला मिळाल्या. दोन हजार एकोणीस मध्ये तिकीट वाटपाच्या घमासानात शिवसेना Palghar च्या जागेसाठी अडून बसली. तोडगा काही निघता निघेना. अखेर शेवटी भाजपने विद्यमान खासदाराला शिवसेनेच्या पदरात टाकून ही जागा शिवसेनेला सोडली. दोन हजार एकोणीस साली झालेली ही लढत अनेक अर्थाने महत्त्वपूर्ण ठरली. ही लढत प्रामुख्याने खासदार राजेंद्र गावित विरुद्ध बहुजन विकास आघाडीचे बळीराम जाधव यांच्या विरोधात झाली. या अटीतटीच्या लढतीत Mahavikas आघाडीने शिट्टीला पाठिंबा दिला होता. भाजप शिवसेनेसाठी अत्यंत प्रतिष्ठेच्या बनलेल्या या निवडणुकीत मूळ भाजपाचा मात्र शिवसेनेच्या तिकिटीवर निवडणूक लढवणाऱ्या राजेंद्र गावित यांचा तेवीस हजार चारशे चार मतांनी निसटता विजय झाला आणि अनपेक्षितपणे भाजपचा असणारा हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेकडे शिफ्ट झाला. शिवसेनेच्या बंडात राजेंद्र गावित हे शिंदे गटासोबत राहिल्याने आता आपला हा मतदारसंघ पुन्हा आपल्याला मिळावा यासाठी भाजप हट्ट धरू शकतो. Palghar Loksabha मतदारसंघ शिवसेनेची ताकद असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या देखील अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते नरेश म्हस्के व खासदार श्रीकांत शिंदे यांनी देखील Palghar येथे मेळाव्यात विद्यमान खासदार राजेंद्र गावित हेच धनुष्यबाण चिन्हावर लोकसभा निवडणूक लढवतील व जिंकतील असं म्हणून भाजपची कोंडी केली आहे. तर दुसरीकडे भाजप पदाधिकाऱ्यांचे दौरे मेळावे देखील Palghar जिल्ह्यात ठिकठिकाणी आयोजित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे भाजपच्या अंतर्गत देखील खासदार राजेंद्र गावित यांच्या उमेदवारीला विरोध असल्याचं कळते. राज्याचे दिवंगत आदिवासी मंत्री विष्णू सावरा यांचे चिरंजीव डॉक्टर हेमंत सावरा, त्याचबरोबर नुकतेच भाजपमध्ये प्रवेश केलेले माजी आमदार विलास तरे यांची नावं भाजपकडून लोकसभेसाठी चर्चेत आहेत. तर दुसरीकडे बहुजन विकास आघाडीची भाजपची वाढती जवळीक पाहता Mahavikas Aaghadi दोन हजार एकोणीस प्रमाणे उमेदवार न देता शिट्टीला पाठिंबा देण्याची शक्यता यंदा तरी कमी आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची Palghar जिल्ह्यातील ताकद लक्षात घेता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला Palghar लोकसभेची उमेदवारी मिळण्याची शक्यता जास्त आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून Palghar जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष भारती कामडी यांचं नाव चर्चेत आहे. तर काँग्रेसचे माजी खासदार दामोदर शिंगडा यांचे चिरंजीव सचिन शिंगडा यांनीही ठाकरे गटाशी संपर्क साधल्याने त्यांनाही या निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाऊ शकतं. बहुजन विकास आघाडीकडून माजी खासदार बळीराम जाधव, त्याचप्रमाणे बोईसरचे आमदार राजेश पाटील ही दोन नावं उमेदवारीसाठी पुढे करण्यात आली आहेत. त्यामुळे नेहमीच थेट लढत पाहायला मिळणाऱ्या Palghar मध्ये यंदा त्रिशंकू परिस्थिती असणार आहे. तर दोन हजार एकोणीसला अवघ्या काही मतांनी बहुजन विकास आघाडीचा खासदारकीचा चान्स हुकला होता. त्यामुळे दोन हजार चोवीस मध्ये काही केल्या Palghar मध्ये शिट्टीचाच आवाज घुमला पाहिजे यासाठी हितेंद्र ठाकूर आणि त्यांची टीम कामाला लागली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची ताकद या मतदारसंघासोबत आहे. डहाणूमध्ये पक्षाचा आमदार आहे. दोन हजार एकोणीसला या पक्षाने शिट्टीला पाठिंबा दिला होता. मात्र Mahavikas Aaghadi एक दिलाने लढली तर ही सगळी मते आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी येऊ शकतात. कोकणासह Palghar जिल्ह्यात सध्या नावारूपाला आलेली जिजाऊ संघटनेचं नाव सध्या बरंच मोठं झालंय. त्यामुळे जिजाऊ संघटना नेमकी कुणाला साथ देते की एकाकी लढते हेही पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बाकी Palghar जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कुपोषण, बेरोजगारी, स्थलांतर, पाणी टंचाई असून मोदी सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या प्रस्तावित वाढवण बंदर प्रकल्प सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. स्थानिकांच्या त्याला विरोध होतोय. अनेक प्रस्तावित धरण प्रकल्प असले तरी पुनर्वसनाबाबत कोणीच काही बोलत नाहीये. त्यामुळे या सगळ्या मुद्द्यांचा विचार करता Palgharची निवडणूक सगळ्यांनाच हार्ड जाणार आहे. त्यामुळे Palgharमध्ये यंदा शिट्टी कुणाची वाजणार? शिंदे गट आणि भाजपमध्ये Palgharची जागा कुणाला सुटणार? बहुजन विकास आघाडी या निवडणुकीत नेमका काय स्टँड घेणार हे येत्या काळात हळूहळू क्लिअर होईलच. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.